सध्या सप्टेंबर सुरू आहे. पुढच्या 10-15 दिवसात पावसाचा काय अंदाज आहे, त्याचबरोबर मान्सूनचा परतीचा प्रवास कधी सुरू होऊ शकतो, तो महाराष्ट्रात कधी येऊ शकतो, महाराष्ट्रात किती दिवस थांबू शकतो आणि तो महाराष्ट्रात थांबल्यामुळे काढणीला आलेल्या पिकांचं नुकसान होणार का, त्याचबरोबर हा जो परतीचा पाऊस पडत पडत जातो तर याच्यामुळे रब्बीच्या पिकांना फायदा होणार का, याविषयी थोडक्यात सोप्या भाषेत आणि सविस्तर माहिती जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता आपण कोकण असेल, घाटमाथा असेल, त्याच्यानंतर मध्य महाराष्ट्र असेल, खानदेश असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, झाला पूर्ण महाराष्ट्र कव्हर. या संपूर्ण महाराष्ट्राचा विचार जर केला तर सरासरीच्या तुलनेत किंवा सरासरीपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे. काही भागामध्ये जून जुलैमध्ये कमी पाऊस झाला होता, परंतु ऑगस्टमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे 3 महिन्याची सरासरी आलेली आहे. त्याच्यामुळे मागची जी सरासरी ती व्यवस्थित आहे. त्याच्यानंतर आता विषय हा आहे की आता सप्टेंबरचा अर्धा महिना राहिलेला आहे, तर मग या अर्ध्या महिन्यामध्ये पाऊस कसा असणार आहे, तर या अर्ध्या महिन्यामध्ये मान्सून अजून सुरूच आहे, त्याच्यामुळं पाऊस असणार आहे. आता फक्त एवढं आहे की ढगफुटी सदृश, अतिवृष्टी सदृश अशा पद्धतीचे काही चिन्ह दिसत नाहीत, परंतु पाऊस असणार आहेत. मग तो जवळपास 18 ते 25 असणार आहे, 25 ते 28 असणार आहे, किंवा सप्टेंबरचा राहिलेला जो आता पुढचा काही दिवस आहेत सप्टेंबर महिन्याचे, तर त्याच्यामध्ये पाऊस असणारच आहे. फक्त शेतकऱ्यांनी एवढं करायचंय, सकाळचं वातावरण बघायचं, ते वातावरण बघून तुमची फवारणी करायची असेल किंवा इतर कामं करायची असेल त्याचा निर्णय घ्यायचा आहे. आता त्याच्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे मान्सूनच्या परतीच्या पावसाचा. ठीक आहे, मान्सूनचा परतीचा पाऊस हा राजस्थानातनं सुरू होतो. त्याची सरासरी तारीख काय असते तर 17 सप्टेंबर असते. सरासरी तारीख म्हणजे काय की मागच्या 8-10 वर्षाचं जेव्हा गणित काढतो आपण आणि त्याचा जर अभ्यास केला तर मान्सून कधी निघतो, तर मग मान्सून सरासरी 17 तारखेच्या दरम्यान निघतो. ठीक आहे, मग 17 तारखेला राजस्थानातून तो प्रवास सुरू करतो. राजस्थानातून तो उत्तर प्रदेशमध्ये येतो, उत्तर प्रदेशमधनं तो बिहारमध्ये येतो, पश्चिम बंगाल मार्गे तो मध्य प्रदेशमध्ये येतो आणि महाराष्ट्रातनं तो निघून जातो. अशा पद्धतीने त्याची वाटचाल असते. आता 17 सप्टेंबरला मान्सून राजस्थानातून निघाला तर 17 ऑक्टोबर पर्यंत त्याचा तो प्रवास चालतो. म्हणजे 17 सप्टेंबरला राजस्थानातून निघतो आणि 17 ऑक्टोबरला तो निघून गेलेला असतो. या एक महिन्याचा त्याचा परतीचा प्रवास चालतो. नंतर काहींना गैरसमज होतो का महिनाभर का पाऊस महाराष्ट्रातच पडणार आहे का, तर तसा विषय नाही. तो 17 सप्टेंबरला किंवा त्या सरासरीनुसार ती अपडेट येईल, ती अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल, परंतु त्या सरासरीच्या तारखेनुसार तो तिकडनं निघेल आणि तिकडनं निघाला की तो जवळपास 5 ते 7 दिवस, 5 ते 7 दिवस हा महाराष्ट्रामध्ये असतो. तो आता 17 तारखेच्या सरासरीनुसार जर पकडलं तर तो महाराष्ट्रामध्ये 5 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबरला असण्याची शक्यता आहे. आता विषय काय हे लक्षात घ्या. आता काढणीला आलेल्या पिकांचं गणित आपल्या लक्षात घ्यायचं. आता मी तुम्हाला पहिला मुद्दा क्लिअर केला की सप्टेंबरच्या पुढच्या 15 दिवसामध्ये पाऊस आहे, परंतु ती तीव्रता नाही जी आधी होती. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा जो आहे परतीचा पाऊस. परतीच्या पावसाबद्दल मी तुम्हाला सांगितलेला आहे की त्याचा प्रवास आणि तो कुठल्या राज्यातून जातो आणि त्याच्या तारखेनुसार ती सरासरी आपण सांगितलंय. त्याची अधिकृत आकडेवारी अजून भारतीय हवामान खात्यानं दिलेली नाही. त्याच्यानंतर आता तिसरा मुद्दा आहे की तो परतीचा पाऊस जो आहे तो काढणीला आलेल्या पिकांचं नुकसान करणार का.
आता काय होतंय, सध्या जर आपण बघितलं तर सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये घटस्थापना झाल्यानंतर तुमची सोयाबीनचं पीक काढणीला येतं किंवा जे काय हार्वेस्टिंगला येणारे पिकं आहेत खरीप सीझन मधले त्या दरम्यान येत असतात. ऑक्टोबर सप्टेंबरचा शेवटचा आठवडा, ऑक्टोबरचा पहिला दुसरा आठवडा, तिसरा आठवडा अशा पद्धतीनं ते होत असतं. तर याच्यामध्ये सोयाबीनचा विषय काय झालाय, सोयाबीन हे त्याला जेवढं जास्त पाणी तेवढं ते चांगलं असतं. फक्त तुमच्या शेताचा निचरा व्हायला पाहिजे. जर तुमच्या शेताचा निचरा होत नसेल तर पाणी साचतं आणि सोयाबीन खराब होते. पण निचरा जर होत असेल तर कितीही बरसात असली तर तुमचं सोयाबीनच्या शेंगा फुगणं, त्याचं उत्पादन वाढणं, याच्यात त्याचं रूपांतरित होत असतं. आता काय झालेलं आहे, सोयाबीनचं पीक जे घटस्थापनेमध्ये किंवा घटस्थापनेनंतर कापणीला येतं, तर आताची परिस्थिती अशी आहे की त्या शेंगा हिरव्या गदाड आहेत, झाडं हिरवेगार आहेत, त्याच्यामुळे अजून तरी महिनाभर ते पीक कापणीला येईल अशी प्रश्नचिन्ह म्हणजे अशी शक्यता नाही. त्याच्यामुळे सोयाबीनचं पीक लांबलेलं आहे. त्यामुळे माझं वैयक्तिक गणित जे आहे त्यानुसार मान्सून गेल्यानंतर तुमचं सोयाबीनचं पीक काढणीला येणार आहे आणि तुमच्या सोयाबीनचे किंवा इतर जे पीक काढणीला येणार आहेत त्याच्यामध्ये पावसाचा धोका तुम्हाला नसणार आहे. सध्याचं असं गणित एकंदर दिसतंय, कारण की सोयाबीन लांबलेली आहे. जी सोयाबीन घटस्थापनेला किंवा त्या दरम्यान कापणीला यायची ती सोयाबीन आता त्याच्यानंतर 15-20 दिवसांना कापणीला येते, म्हणजे परतीचा पाऊस गेल्यानंतर ती कापणीला येते. त्याच्यामुळे आपल्या शेतकरी राजाचं नुकसान होणार नाही, हेळसांड होणार नाही आणि प्रचंड ज्या बेजारी आणि त्रास त्याला होतो तो होणार नाही असं मला आता वाटतंय. आणि त्या दरम्यान असलं पण वातावरण तर 7-8 दिवस अशी उघाड असेल, एखाद दिवस पाणी, अशा पद्धतीचं वातावरण असणार आहे. त्याला शेवटचा रब्बीचा विषय, रब्बीच्या पिकांचं परतीचा पाऊस किंवा झालेली बरसात याचं काय वातावरण असेल किंवा त्या पिकांना किती फायदा होईल ओलीचा, तर महत्वाचा विषय आहे, पूर्वेकडनं जर का सूर्य निघाला तर तो मावळणार आहे हे भविष्य सांगायची कोणालाही गरज नाही. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये बरसात झालेली आहे आणि परतीचा पाऊस येणार आहे, तर याच्यामुळे रब्बीच्या पिकांना त्याचा फायदाच होणार आहे हे भविष्य कोणाला सांगायची गरज नाही, याला कुठल्या भविष्य सांगणाऱ्याची गरज नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून सांगा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन सोप्या भाषेत आणि सुटसुटीत अपडेट मिळवण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.